लायसन्स इंजिनियर असोसिएशन पंढरपूरच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे दिनदर्शिकेचे प्रकाशन पंढरपूर नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळूजकर यांच्या हस्ते नगरपालिका येथे करण्यात आले. या प्रसंगी सुनील वाळूजकर यांनी असोसिएशनच्या कामाचे व इंजिनियरच्या नगरपालिका विकासासाठी असणारे योगदान हे बहुमूल्य असल्याचे विशद केले. सायंकाळी वितरण सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून स्वेरीज कॉलेज कॅम्पसचे संस्थापक सचिव डॉ.बी.पी.रोंगे सर व पंढरपुरातील नामवंत बिल्डर कॉर्नर चे इंजिनियर सलीमभाई बोहरी यांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन व वितरण करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार असोसिएशनच्या अध्यक्ष इंजिनियर सारंग कोळी, सचिव इंजिनियर सोमनाथ काळे, खजिनदार इंजिनियर सचिन माळवदे, सहअध्यक्ष इंजिनियर राजकुमार अटकळे, आर्किटेक्ट बाळ कुंभार यांच्या वतीने पार पडले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन असोसिएशनचे सचिव इंजिनियर सोमनाथ काळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंजिनियर ललितकुमार पाटील पुजारी यांनी केले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर सारंग कोळी यांनी स्वागत मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना अध्यक्ष इंजिनियर सारंग कोळी पुढे काय म्हणाले ते पहा.
तर दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी 2025ची दिनदर्शिका प्रकाशित करीत आहोत. त्या प्रकाशनासाठी आपण माननीय उपमुख्याधिकारी साहेब सुनील वाळूजकर साहेब यांच्या हस्ते आपण करणार आहोत. तर ह्या निमित्ताने मी एक सांगू इच्छितो सर्वांना की जे आपले असोसिएशन आहे, ह्याचं जे आजपर्यंतचं कार्य आहे ते अगदी कौतुकास्पद आहे. सर्व इंजिनियर्स, पदाधिकारी आणि आपले सभासद यांनी जे काय सहकार्य केलं, त्या सहकार्यातून आणि जे आपले बांधकाम व्यावसायिक आहेत की त्यांनी आपल्याला ह्या दिनदर्शिकेसाठी जाहिरात दिली, त्यांचं खरोखरच मी मनपूर्वक आभार मानतोय आणि त्यांना धन्यवादही देतोय. तर हा कार्यक्रम जो आपल्याला करायचा आहे तो माननीय वाळूजकर साहेब यांनी त्यांनी स्वतः दिनदर्शिका प्रकाशित करून या कार्यक्रमाचा प्रकाशन सोहळा साजरा करावा असं मी त्यांना विनंती करतो.